हॅलो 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 नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज तुम्हाला मी नेहमीचीच डाळ दाखवणार आहे, पण एक महत्त्वाच्या टिप बरोबर. डाळ आधी मी जशी भिजत घातली आहे तशी स्वच्छ धुवून भिजत घालायची आहे. अर्ध्या तासानंतर त्या डाळीवर एक पिवळासा थर येतो, पिवळं पाणी येतं, ते पाणी आपण फेकून द्यायचं आहे आणि पुन्हा एकदा डाळ स्वच्छ दोन पाण्याने धुवायची आणि मग ती कुकरला शिजवायची नेहमीप्रमाणे आणि तिला फोडणी करायची. थोडंसं बटर आणि थोडंसं तेल मिक्स करून, तुम्हाला नुसतं बटर घ्यायचं तरी पण घेऊ शकता या नुसतं तेलही घेऊ शकता, तुमच्या आवडीप्रमाणे फोडणी घाला. मी बटर आणि तेल दोन्ही मिक्स घेतले टेस्ट छान येण्यासाठी. नंतर त्यात जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता, लसूण, अद्रक, कांदे, टमॅटो, एक कांदा छोटा आणि एक टमॅटो छोटा चिरून घेतला आहे. त्याला छान मस्त परतायचं आहे. तिखट, हळद नेहमीप्रमाणे टाकून तेल सुटेपर्यंत परतायचं. ते परतल्यानंतर त्याच्यात शिजवलेली डाळ आहे ती आपली ती टाकायची. छान तेल सुटल्यानंतर झाकून जरा शिजत ठेवायचा तो मसाला. मसाला थोडा दोन मिनिटांनी बघितला की तेल सुटायला लागतो. तेल सुटल्यानंतर आपण त्याला मस्त परतून शिजलेली डाळ आहे आपल्या कुकरमधली ती टाकायची त्याच्यात. अशा प्रकारे डाळ बनवली की तुम्हाला पित्त होणारच नाही. जे न खाणारे आहेत ते पण तुरीची डाळ खायला लागतील. मला स्वतःलासुद्धा पित्त व्हायचं, मी या पद्धतीने करते डाळ, वरण, आमटी, मला पित्त होत नाही म्हणून मी तुम्हाला शेअर केलं. बघा करून आणि सांगा कमेंटमध्ये की तुम्हाला पित्त झालं काही डाळ खाऊन. Thank you very much. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. असेच व्हिडिओ बघत राहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.